एवढ्या सुंदर रुपड्याचं दर्शन सकाळ सकाळी. सुप्रभात निशाजी.
हा आमचा चिमटराव, तो एक वेगळंच कार्टून आहे. स्वतःची बायको असून सुद्धा त्याला चाळीतल्या निशाजींची धकधकची फिलिंग होते. पण मग बघूया निशाजींना चिमटरावसाठी काही फिलिंग आहे का नाही ते.
Good morning.
ही आहे निशा, सुंदर, सुशील, सोज्वळ. भांडण अजिबात हिला जमत नाही आणि प्रेमाने राहिल्याशिवाय हिचं काही मन भरत नाही. असं का बोलतोय ते समजलच थोड्या वेळात. <laughs>
Oh English, I like English.
Yeah. Oh okay.
आत्ताच आंघोळ केलेली दिसते.
तुम्ही पण दिसते आत्ताच केलेले.
हो, मी आत्ताच केली आंघोळ.
हो हो, आलो आलो आलो, हो आलो.
हे भारी.
त्या दिवशी काय बोलतो?
अण्णा, काय चाललं साहेबांचं?
अरे मग ए राहुल, अरे ये की, कुठे चाललाय?
कुठपर्यंत पोहोचले? हा.
अरे ये इकडे, काम तर होत राहतील, आपण मारूया गप्पा गोष्टी. ये इकडे.
अहो अण्णा,
काय बोलतो भाऊ? अरे आपला माणूस आहे खास. चल चल बस.
बघा तर बायको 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 पाहिजे लावून.
लग्न झालं ना आता त्याचं. बायको बायको.
हा, ते पण आहे, ते पण आहे म्हणा, ते पण आहे, बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे, सगळं बरोबर बोलतोय, पण काय करणार?
बसले का कट्ट्यावर रिकाम टेकडी गप्पा जोडी?
अरे.
काय काम नाही तुम्हाला? बरोबर आहे. हा.
हे आमचे अण्णा, चाळीमध्ये वरिष्ठ व्यक्तिमत्व, सगळ्यांना समजून घेणारे, समजून सांगणारे. पण आपला मुलगा गणेशराव भाऊच्या मागे फिरून स्वतःच आयुष्य बर्बाद करतोय या चिंतेत असणारे. मग बघूया अण्णांची चिंता मुक्त हे कधी होते ते.
काय रे, ते म्हणतात ना, ते देवाला सोडलेलं वळू आणि तुमच्यात काय पण फरक नाही बघा.
तुम्हाला काय झालं अण्णा? जावा ना घरी.
हा आमचा गणेशराव, पण गण्या नावाने फेमस. शिक्षण एवढं झालेलं असून सुद्धा पप्पाच्या जीवावर खाऊन पिऊन राहणार आणि आपल्या भाऊचा कट्टर कार्यकर्ता, पण शिकून सुद्धा जॉब शोधण्याच्या मार्गावर आहे. बघूया त्या आपल्या गण्याला आता काम भेटतं का नाही ते. हा चला.
ए, अरे जरा चार माणसात तरी इज्जत ठेव माझी. हा, आणि ते फुकटचं गिळायला मिळतंय ना ते गिळा. चला.
येतो वा पुढं.
बरं काय रे अण्णा, चिकन आहे की मटन?
ओय, चिकन मटन आपल्याला नाही परवडत. मी काय म्हणतो, आज ना रेडच कापतो, येतो का?
तुला माहिती का ती आयटम कसली भारी होती?
अरे कुठली?
ए नाजूका, काय कशी पक्क बेटी होती?
तुला किती
अरे ये तकलीफ हो गया है भैया, ये हमका ही चिपक के रहे। मेरा बीबी ने देख लिया, हमको मारेंगे भैया वो.
काय हो भाऊ? अरे काय रे बाबा, काय चाललंय तुझ्या चाळीतल्या पोराशी भांडण वगैरे? का असं भांडतोस तू?
मी कुठे काय केलं?
हा आमचा राया. चाळीतील लोकांना त्रास देणं, मारामारी करणं हे आमच्या रायाचं काम. म्हणून तर त्याला चाळीतली लोक वैतागून गेली बघा. हा, पण रायाला पण चाळीतल्या एका मुलीवर प्रेम होत. आता बघूयात रायाला त्याचं प्रेम भेटतं का नाही ते. हा?
अरे सर्व कंप्लेंट केलं तुझं की भांडतोय चाळीतलं, सर्वांना त्रास दिलाय तू.
हा, हे आपलं गणपतराव आंधळे. लोक यांना बाहू म्हणतात. गेलं 15 वर्षापासून नगरसेवकाचं स्वप्न बघतात, पण काय करावं, 5 वेळेस नगरसेवकाला उभं राहिलं हा आईला न्यूजनी 5च्या 5 वेळेस पडलं बघा. <laughs> आणि आता ह्या वेळेस बी निर्लज्जवानी उभं राहायचं म्हणतंय. मग आता बघूयात या वेळेस निवडून येतं का नाही ते.
भाऊ जरा तुम्ही थांबा, त्याला ना जरा जास्त कळतंय. मी ना करतो ना माझ्या याच्याने बरोबर हँडल.
अरे भैया, ये लड़के लोग ने बहुत परेशान करके रख दिया है भैया, हमारे पानीपुरी का ठेला पलटी मार दिया.
सोड चल चल भाऊ, नका यांच्या नादी लागू.
ए कार्टे, चल लवकर, तुला क्लासला सोडून मला कामावर पण जायचंय.
येतो ना आई.
अरे
बच गए भैया.
काय करताय ते तुम्ही? चला घरी, नुसतं मित्र मित्र पाहिजेत, चला घरी.
चल आलो.
हा, हे आमचं बापूराव. चाळीमध्येच लहानाचं मोठं झालं. काही कालांतरानं मग तर चाळ सोडून दुसरीकडे गेलं बघा. पण नगरसेवकाचा मात्र खास आणि जिगरी माणूस, आणि त्यांना आपल्या चाळीबद्दल तर एवढी आपुलकी सांगायचं कामच नाही बघा काय.
तुमच्या आजचा लय दिवस झालं चाय पिलो नाही राव. या चहा प्यायला घरी.
नक्की. दादा साहेब कुठे
आहे? तिकडे बसले.
ए बाप्या, ए बाप्या, तू इथं कुठं?
अरे चाळ बापूची बापू चाळीचा.
काय बोलतोय? हा एकदम आपला जिगरी मित्र. काय बोलतोय, बाकी मजेत?
बाकी मस्त.
कसं चाललंय?
तुम्हाला सांगतो, येता येता पाचच्या चाळीत एक सुंदर माणूस खड्ड्यात पडला.
काय झालं, लागलं नाही ना त्याला?
माणूस खड्ड्यात?
सगळे हसले पण म्या नाही हसलो,
बघितलं?
कारण तो माणूस म्याच होतो.
सुंदर आणि तुम्ही.
हा आहे नाजुका. ही नाजुका कसा आहे मित्रांनो, हा एकमेव सतरंगी व्यक्तिमत्व आहे. समलैंगिक असून सुद्धा मुलींपेक्षा सुंदर त्याचा नाजूक स्वभाव, अतिशय प्रेमळ वागणं, काय तो नखरा, त्याला स्वतःला त्याचं अस्तित्व एका मोठ्या पडद्यावर कलाकार म्हणून पूर्ण करायचं आहे. तर मग बघूया हे स्वप्न पूर्ण करण्यात तो यशस्वी होतोय की नाही.
अयो, हे कोण आहे मॉडेल राव?
हमारे चाल में एक ही है.
आ बाबा बाबा, रावच दिखता है वो तो.
लेके जाओ.
अरे, खड्ड्यात पडलं ते ओके, पण सुंदर माणूस आणि तू चाळीत घुसला, चाळीत भैया तुझं मागे लागतात भोकत आणि तू सुंदर माणूस होय.
बर ते जाऊ देत, ह्या काय म्हणतो, तुझ्या म्या लय नाराज आहे राव.
काय झालं आता?
अरे तुला लग्नाला कुठं बोलावलं मला?
अरे यार, ते चूक झाली माझं, पण लग्नाला माहित होतं ना तुला, कोरोनाचा काळ होता तो. हा, मीच बाहेर होतो माझ्या लग्नात, माझ्या बापाला बाहेर काढलं तेव्हा मी आतमध्ये बसलो आणि तेव्हा लग्न झालं.
मग कसं झालं लग्न?
अरे काय लग्न राव, तुला काय सांगू आता, अख्खा जगात असं लग्न झालं नाही कोणाचं. काय बोलतोय, असला घोडा आणलेला, असला घोडा आणलेला, घोडा बाबू घोडा, असला घोडा आणलेला आपण.
जास्त हालीतच नव्हता.
तुला काय माहिती, तू आलं होतं का लग्नाला, तुला माहिती आहे? अरे काय लाईटी बिटी, काय आम्ही डेकोरेशन केलं, काय लाईटी होतं लग्नाला.
मंडपात एकच लाईट.
बोलतोय, त्याला काय माहिती, तू आला होता का लग्नाला, त्याला कसं काय माहिती. चल बाकी जाऊ दे, चल.
ते जाऊ दे, आता पार्टी दे मला लग्नाची.
अरे पार्टी चला आपण देऊया, चल तुला घरी चल, आपण चहा पाजतो.
भाऊ आणि पार्टी.
अगं ए म्हातारी, जपून टाकी जरा पाणी.
अरे माझं घर आहे, मी पाणी फेकील नाही तर काय पण करील. कोण आहे रे तू?
अरे मी बोलतो जरा जपून टाक पाणी, ते पाणी टाकायचं ना गप दिवशी वर जाईल.
मी काय मरणारी नाही, तुला मसनात पोहोचवील आणि मगच मी जाईल.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला चला बघू.
चल चल, निघ निघ.
हो हो, जातो जातो जातो. हा चला चला, येतो येतो मी.
आला मोठा. अगं ए, तू जरा काय काय डोळं फुटले ते?
चुकून झालं एवढं काय लगेच?
काय कुठून झालंय? सर माझं नंबर आहे, मला पाणी भरू दे.
नाही, मला जा इकडे जरा.
सर माग. अरे मला पाणी भरू दे. अरे अरे, अरे, हात नाही लगाने का मेरे को. अरे, नहीं, नहीं, नहीं,
हॅलो, हॅलो, हॅलो.
छोड़ तू मेरे को.
काय, काय?
नहीं,
ओय, वहिनी, काय तुम्ही राव?
क्या छोड़ क्या हाथ लगा रही है?
असं भांडा ना वहिनी राव, तुम्हाला काय भांडता ते तुमच्या साईडला मी आहे ना.
भांडता, भांडता. ए, ए, ए,
केस अशी धरून हलवा ना वहिनी. अहो, काय झालं?
क्या
अरे का हुआ, का हुआ, काहे झगड़ा करत हो?
रुक मुझे पहले.
चला घर.
जा, चल तुझ्या घरी जा.
अरे ऐसा का बोला था, चला, काहे झगड़ा करते हैं? एक चाल में रहना है, काहे झगड़ा करत हो? चला.
जा, जा, घरी जा, घरी जा.
ओ भाभी, ठीक से बात करो, हम हमसे भी ऐसे बात कर रहे हैं.
ओए, मेरे नवरे से ऐसे की बात कैसे बात कर सकते? ऐसे कैसे बात कर
अरे झगड़ा मत करो, चला घर भैया.
काय तुझ्या चाळीत राव पाण्यावरून भांडणं चालतात राव.
अरे ते किटकिट आहे हमेशा, किती पण करून द्या.
तू तर म्हणलं सगळं पाण्याची सोय केली राव.
तुम्ही कुठे येत आहे आता? तिथं तुम्ही, तिथं आम्ही. चला या, चला.
चला पार्टी.
पार्टी पार्टी पार्टी. आपला महाल.
लयच मोठा आहे राव तुमचा महाल, लयच मोठा आहे.
काय बोलतोस? हा मग ठीक आहे.
आणि हे काय 300 सटासट?
अरे येडा, ते 367 नाही, 366 आहे. बोलणार यार याला आता.
नाही नाही, बरोबर आहे, 300 सटासट.
चल ते जाऊ दे, मी देतो बायकोला आवाज देतो मी.
द्या की आपल्या बायकोला आवाज,
अरे देतो की थांब.
द्या की आपल्या बायकोला आवाज.
अरे आपली काय बोलतोस कुत्र्या तू?
अरे आपली म्हणजे मित्रा, आता आपण चाळीत जातो, चाळ कोणाची?
आपली.
आपण शाळेत जातो, शाळा कोणाची?
आपली.
बायको कोणाची?
आपली.
आपली.
ए गपरे, काय बोलतोय ते? फक्त माझे.
मस्करी केली.
थांब, मग देतो आवाज देतो.
द्या वहिनींना, द्या आवाज.
अगं अलके, ए अलके, अलका, अरे ऐकलीस का?
कोण आहे?
अरे माझा जिगरी मित्र आलाय.
आले असतील.
हे आमच्या अलका, नगरसेवकाची बायको, अतिशय रागीट. तिला आपला नवरा बाहेर मोठेपणा गाजवतोय हे कधी पटतच नाही, पण नवऱ्यासाठी मात्र खूप प्रेम बर का. मग बघूयात नगरसेवक हिच्या मागण्याप्रमाणे वागतोय का नाही ते. हं? चला.
उडान टप्पू.
अरे काय बोलतात वहिनी राव?
ते तसं नाही रे, तुला राग आला का? तुला वाईट वाटलं? तसं नाही. ऍक्च्युली कसं आता मी राजकारणात आहे, बरोबर? मोठे मोठे काम आपलं, मोठे मोठे साहेब लोक येणं जाणं आपल्या घरात असतो, त्यासाठी तुला उडान टपूस होत बोलते.
मग जाऊ दे.
तसं नाही. थांब, तू जाऊ दे, चहा चहा करायला सांगतो मी तुला.
हा चाय होऊन जाऊ दे.
अगं ऐकलं का अलका? अगं अलके, अगं ऐक तरी, अगं चहा तरी कर, माझा मित्र आलाय ग.
काय आहे? चहा? हा. काय काय साखरेचा पत्ता आहे?
अयो, तुझ्या घरात साखरेचा पत्ता नाही?
अरे तसं नाही रे बापया, आता ऍक्च्युली साखरापासून किती आपला आजार वाढले, शुगर वाढले, हा त्यामुळे आम्ही साखर टोटल बंद केलंय. चल ते जाऊ दे, चल तुला नाश्ता करतो, नाश्ता करतो.
हा.
थांब थांब थांब. अगं अलके, ए अलके, अरे ऐकलं का अलका?
काय आहे?
अगं पोहे तरी कर, कमीत कमी पोहे तरी कर नाश्ता.
आठवडा झाला तेल आणा सांगते करून तुम्हाला.
अरे यार,
अयो, अरे काय तुझ्या घरात तेल नाही?
अरे नाही रे तसं बाप्या, तुला काय राग आला का? हा वाईट वाटलं तुला? तसं नाही रे. आता बघ किती आजार वाढले, हा बीपी वाढले, सर्व वाढले, माणसाला आजार किती वाढले, त्यामुळे आम्ही तेल पूर्णपणे बंद केलं. आता फक्त आपण तूप वापरतो, प्रत्येक गोष्टीसाठी तूप वापरतो.
आहा,
देवाला तूप, स्वयंपाकाला तूप, तूपच वापरतो.
आपला भाव आहे, आपला भाव, आपला भाव.
पैशाची काही कमी नाही रे आपल्याला, एकदम व्यवस्थित चाललंय सर्व काय, पैशाची काही कमी नाही आपल्याला.
काहीच कमी.
असं आहे. काय तू राग मानून घेऊ नकोस, वाईट घेऊ नकोस.
नाही नाही, बिलकुल नाही वाईट वाटलं. द्या तुपाशी.
चल.
हो, चला आत व्हा, आत व्हा.
हे बाप्या, पाऊस पण पडतोय रे खूप.
आता येताय काय घरात?
चल चल चल, मी काहीतरी करतो, थांब.
चला घरात या, चला.
आलो आलो, थांब, आलो.
आणि तुमचं काय आहे? निघा चला. ए, हट, चल हट इथून.
अरे काय नाही, काय नाही. अरे जरा सिच्युएशन गरम आहे, थांबा थांबा, 5 मिनिट.
चला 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 चला, निघा तुम्ही पण.
आलो आलो, अरे येतोय रे मी. भाऊ चल. आलो आलो, थांबा थांबा थांबा.
चला. अरे हड हड इकडून, हड हड.
अरे बाप्या, काम कर.
आपला नेता कैसा हो?
भाऊ जैसा हो.
आपला नेता कैसा हो?
चला
चल ना रे, तुझ्या हे हलतेच कशाला रे, सरळ चल.
अरे बाहेरची पिऊन टाक की.
ए भैया, इथं पाणीपुरी विकायला चाललाय का? चल सरळ चल.
जिल्हा हिले न पुरा हिले आणि
ए काय
अरे यूपी हिले,
हिले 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 क्या क्या हिले. अभी तो अपन हिले.
ए चला रे, यायला मी बघायला
हिले.
ए, हाय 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 हाय
ए हाय अरे
अरे गाड़ी अपना नहीं है भैया.
नाही का? अरे हाय हाय.
ए अरे चल की यार, भाऊनी बघितले ना इज्जतीचं खोबरं करून टाकेल.
अरे भाऊच्या नावानं.
ए भाऊचं नको आता, चल बोलते.
बापराव हळूहळू जा बरं का, नाहीतर बायको लय मारीन तुम्हाला.
हा अरे
ए सुनो
हा.
बायको कुणाची बायको?
सुनो,
माझी बायको मला हात लावू शकत नाही. हे भैयाला मारत असेल यायचं येड तुझ्या.
अरे अरे भैया हम क्या बोलते हैं?
अरे पण तू एका जागे उभं राहा की कशाला हाल्या डुल्या होते लगेच. मी बघ कसा एका पाया उभा.
ए तुम्ही तिकडं मार खा नाही काय खा, मी चाललो बाबा.
ए सब साथ में मत जाओ, बीबी बहुत मारेगी,
ए अरे ग्लास खाली कर.
नको.
तुम जाओ.
ए तुझ्या आईचं ओढू नको, तुला आधीच सांगतो आज काय व्हायचं नाही.
अरे भैया हम तो का हाथ नहीं लगाए, निकलो ऐसे.
तू चल माझ्या पाठी ये, माझ्या पाठी ये. तू या आईचं वडतेच कशाला रे तू माग? या आईचं तुझ्या सांगतो तुला दारू जादा ए तू नाजूक आहे, इथं कशी आली तू?
पार्टी जोरात दिसते. हो घरात तू.
ए ए ए मारू नको रे. ए भैया तू मारू नको रे, चाळीची आयटम आहे ती.
हा. अरे चला बापराव.
चल तू घरी चल आता, तुला सांगतो चाळीस
ए भैया सुनो,
बापराव इकडे चला, कशाला भिजता मोकार.
अरे मला बोलला दारू जरा
ए दरवाजे खोल.
ए
भैया ये तेरा घर है क्या?
ए मेरा घर है, ठोक.
अरे उघड दरवाजा, उघड दरवाजा उघड.
ए मैं ए ए आयो
काय रोजचं तुमचा तमाशा, रोजचा पिऊन पिऊन? हा तुमचं घर आहे हा?
वहिनी
ए दोस्तों के सामने गाली मत दे, चल घर में.
तुमचं घर नाही बेवड्या मुर्दार, पुढे जा. ए क्या चालू है?
बापराव
हाँ? क्या चालू है?
भाभी, मैं भाभी मैंने उसको बोले था दारू अच्छा नहीं होता.
बापराव कोण आहे? बापराव मी नाही ओळखत.
ये लोग दारू पिए, मैं कुछ नहीं पिया.
चल पळ आगे, किधर है वो? हट हट. ए ए किधर है? चल, रोज का तेरा तमाशा. इधर आ तू.
ए
अरे हट ना, इधर आ, इधर से.
से कमाता है, उधर घर संभालू या तेरे को संभालू? हाँ, समझ में नहीं आता तेरे को. चल सीधे.
हम दिल दे तुझे सनम.
चल घर में. हाँ पूरा क्या है?
नहीं रे.
क्या दारू पी के आएगा?
नहीं.
किसने पार्टी दिया तेरे को? पार्टी किसने दिया?
अम्मा.
अम्मा अम्मा नहीं, अम्मा का उस स्वर्ग में. हाँ, किसने पार्टी दिया? तेरी मायला खायला खायला रख दिया तेरे को. हाँ, किसने पार्टी दिया? हाँ, नगर सेवक को बोल राशन डालने के लिए घर में, वो नहीं दिखता. दारू का पार्टी तुला समझता नहीं है, समझता नहीं है. हाँ, कौन बाबूराव, कौन बाबूराव?
बापूराव.
पूरा बिगाड़ा है इधर.
कोई नहीं है.
मैं काम कर रही हूँ, समझ में नहीं आता है. घर का काम कौन देखेगा क्या? हाँ?
ए
ए क्या है
बघ, मी दारू पिऊन नाही आलो.
ये? बात तेरी उंगली कैसा काम पे.
तुला वाटतं मी दारू पिऊन आलोय? तुला मी ह्याने मार.
काय? हाँ, काय बोलला तू उस दिन? मैं काम पे लगा, काम पे लगा. चार गली की लड़कियां बोलता घूम रहा है घूम रहा है, मेरी इज्जत खराब करके रखी है तूने.
लड़कियां मेरे बारे में सोचती है.
नहीं बोलते क्या कि बेवड़ा गंजेड़ा से शादी कर ली, इतनी खूबसूरत लड़की, मैं तो मर गई तेरे पीछे. किधर जा रहा बैठ इधर, मेरी बात सुन. हाँ, मेरा इज्जत खराब करके रखा है तू. आज मैं हट जरा सोने दे मेरे को.
या माझा नवरा लय भारी आहे माहितीये का? तुम्हाला माहितीये माझ्या नवऱ्याचं आणि माझं प्रेम कसलं भारी आहे. विठ्ठल रुक्माई जसे आहेत ना तसं, जसा तो विठ्ठल आणि मी रुक्माई, माहितीये का?
हो का?
हा, आमच्यात एवढं प्रेम आहे म्हणजे काही आम्ही कधी भांडत नाही, काय नाही. मला तर त्या दिवशी म्हटला मी तुला सोन्याचं मंगळसूत्र करून आणतो, माहितीये?
काय बोलते?
हा मग तुम्हाला माहित नाही आमचं.
आता तुझं घर आलंय, तुला बायकोची प्रेमानं बोल. अरे वहिनी, मी याला बोललो होतो दारू प्यायची नाही, मी येत नव्हतो, हा मला घेऊन गेला दारू प्यायला. चला आता बघा त्याच्याकडे आता तुम्ही.
काय रोज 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 काय चाललंय तुमचं?
यायला आता बायको चांगली धुते आहे त्याला.
हा?
ए काय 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 हमारे भाऊ की पार्टी थी, एंजॉय.
त्या भावाला काही काम नाही आणि तुम्हाला पण काही काम नाही. स्वतः पितो ते पितून दुसऱ्याला पण ढोसायला लावतो.
ए काय ग, काय भवाने, तुला काय अख्ख्या चाळीत काय माझाच नवरा दिसतो काय?
राहू दे राहू दे, सगळ्यांना माहिती आहे अख्ख्या चाळीत तुझाच नवरा पाजतो सगळ्यांना, समजलं का?
का तुझा बाळ काय कुक्कुळ बाळ आहे हा तुझा नवरा?
माझ्या नवऱ्याला काय बोलायचं नाही, तुझ्या जाऊन नवऱ्याला बोलायचं, समजलं का?
हा काय पिऊन काय येतो हा? मूत पिऊन येतो काय हा?
अहो ताई जाऊ द्या जाऊ द्या,
ए
हा काय मग माझ्या नवऱ्याला कशी बोलतेस तू?
माझ्या नवऱ्याला काय बोलायचं नाही. जाऊ द्या, अख्ख्या चाळीला माहितीये तुझाच नवरा पितो पाजतो सगळ्यांना.
माझ्या नवऱ्याने काय घेऊन ठेवली आहे काय या लोकांची?
अरे भाभी जाने दो, माफ कर दो
हा कुठून पिऊन येतात, कुठून ढोसून येतात ते विचार आधी तुझ्या नवऱ्याला.
चला घरात, तुम्हाला सांगते कसं काय तुमचा मुर्दा बसवला. रोज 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 तेच चाललंय तुमचं.
नाही जाऊ दे जाऊ दे,
भाभी.
नवरा सगळ्यांना पाजतो दारू.
हा कुठल्या गटाराचं पाणी
अरे जाने दो.
गप बसा हो, सोडा माझा.
पिऊन दिला त्याला तिच्या मागून झाली बघ, कुठल्या गटारातलं
जाऊ द्या, चला आपलं बाहेर.
भाभी
पाणी पितो ते. आणि मग ये माझ्या नवऱ्याजवळ, समजलीस काय?
मग तुझा नवरा काय करतो? तुझा नवरा काय करतो ते सांग मला. तुझा नवरा तर पाजतो ना सगळ्यांना, सगळ्यांना माहिती आहे ते.
माझ्या नवऱ्याने पाजली म्हणून काय नाही.
ताई जाऊ द्या, चला चला चला, जाऊ
तू आहे काय बाळ आहे काय तुझं छोटस आहे,
भाभी माफ
द्या.
एवढूस
जा जा जा
कर दो, जाने
बुबुडा बाळ आहे काय
जा
दो भाभी,
तुझं?
जा, माहिती आहे तुझा नवरा करतो तुझं.
माफ कर दो.
जा चल.
ए चुप.
काय काय काय, चला घरात, घरात चला, सांगते तुम्हाला. मला माहिती होतं सकाळी तुम्ही प्यायला गेलाय म्हटल्यावर येणारच लेझीम खेळत खेळत.
भाऊ की पार्टी, भाऊ की पार्टी, एंजॉय.
कसले भाऊची पार्टी? भाऊ काय हे का लय पैसेवाला भाऊ आहे का तुमचा? लय पैसेवाला भाऊ आहे.
ए भाऊ को कुछ बोलने का नहीं.
चला घरात, चला चला घरात, सांगते तुम्हाला. इथं बसा, इथं बसा, बसा इथं खाली बसा. बया, या माणसाला एवढी वाईट लागली ना, मी 10 वेळा सांगितलं, हजारदा सांगितलं दारू सोडा दारू सोडा, पण सोडायलाच काय मागत नाही अजिबात.
अरे इधर दारू पीने के लिए पैसा नहीं है, सोडा किधर से लाने का?
खरंच मी ती दारू सोडा म्हणत नाही, दारू प्यायचं सोडा म्हणलं, समजलं का?
मैं अरे यार भाऊ की पार्टी थी ना.
कसला भाव भाव? तुम्हाला माहिती आहे का त्या दिवशी पेपरात काय आलं?
क्या
दारू पिऊन 25 माणसं मेली.
क्या सच में किधर आया था?
हा मग, हा मग पेपरात आलं होतं, पेपरात दारू पिऊन सगळी 25 माणसं मेली ती.
कल से बंद.
खरंच का दारू बंद?
नहीं, पेपर पढ़ना बंद.
मग काय काय बाई, काय करायचं? पेपरात आलं, जरा वाचून बघा की जरा.
क्या करना है ऐसे पेपर को? फालतू फालतू न्यूज आती है. दारू सेहत के लिए अच्छी होती है.
मग अजून प्यायची कशाला असं यायचं?
जाके आता हूँ.
बस घ्यायचं, बस खाली. किती वेळा सांगितलं पिऊ नको म्हणलेलं ऐकत नाही अजिबात.
ए तू मार मत मेरे को,
मारला, हात लावला मी? हात लावला का?
तू मार मेरे को बाबा.
हात लावला का मी? खाली खाली बस, खाली बस. अजिबात जायचं नाही आता भाऊच्या पार्टीला भेटीला. रात्री जायला जायचं नाही म्हणून परत कशाला गेला?
तुझे बहुत मारता था मैं, तुझे बहुत मारता था मैं,
हा मग मार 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 हो.
लेकिन मेरा हाथ नहीं पहुंच रहा है.
तुम्हाला माहिती आहे शेजारची ती आलकी, त्यांच्या घरात किती शांतता असती. आपल्या घरात आहे का तसं काय?
ए तू मत बता मेरे को शेजारची शेजारची, इतना ही है ना तो जा उसके घर पे जाके रहे.
तसं म्हणत नाही हो मी, त्यांच्या घरात कशी शांतता नांदती ती बघा म्हंटल मी.
कौन सी शांति?
शांतता म्हणती शांतता.
शांति कल मेरे सामने तो गई भाग के.
तुम्हाला तीच शांती कशी आठवती? मी शांतता म्हणले समजलं, कळत नाही का?
ना ये देख, मेरे पार्टी था, मैं खाया पिया और आया हूँ घर पे.
हा मग
आवाज बंद कर.
जास्त ओरडायचं काम नाही, शांत बसायचं.
ए ऐसा मार. हाँ अभी क्यों गई? हाँ आना सामने अभी क्या डर?
मी इथं जाई, मी इथं जाई, तिथं जाई, जाग्यावर जाई, तुम्ही नीट बसा.
ए मार मत, तेरा मार खाने के लिए घर पे नहीं आता हूँ मैं.
मला सांगा, मी जेव्हा आली तेव्हा घरात होतं काय हो तुमच्या?
काय नव्हतं, कुछ भी नहीं.
काय होतं घरात? तुमचं नशीब म्हणा, माझ्या पायाने तुमच्या घरात लक्ष्मी आली म्हणून खायला दाना भेटतोय तुम्हाला.
क्या बात कर रही है?
हा
इसके पहले मैं भूखा ही सोता था.
मग घरात, तुमच्या घरात काय होतं ते सांगा की मला. होतं काय?
अरे ये चार चार ड्रम भर के गेहूं के किसके घर में?
हो होत्या होत्या, त्या रिकाम्याच होत्या. तिकडून चिमणी आली की इकडून भुरकन उडून जात होती. तिला होता का खायला दाना?
तो अभी क्या फैमिली प्लानिंग करती है आके?
सांगायला. हा मग होता होता घरात काय?
बहुत कुछ था.
मला सांगा, या 5 वर्षामध्ये लग्नाला झालं 5 वर्ष, कधी साडी घेतली मला?
घेतलं ना.
कधी?
वो अपना वो ये अभी गुरु पूर्णिमा में 5 साल हो जाएगा ना.
किती वर्ष झालं म्हणलं तुम्ही?
5 साल हो जाएगा ना, नया कोरा कर करी.
हो हो, नवा कोरा करकरीत वाघजाईची मध्ये साडी घेतलेली ती मी नेसती सारखी सारखी. हाय का घरात नवा एकच कापड हाय का माझ्या अंगावर काय?
अरे मैं तेरे को लेके देने वाला था साड़ी, तू मायके चली गई थी ना.
हा मग मग मी सांगितलं होतं साडी नका आणू म्हणून.
अरे मायके तेरा माप कैसा लूंगा मैं फिर?
तुमच्या टपऱ्या बापानं साडीचं माप घेतलं होतं का?
हाँ फिर वो ब्लाउज का पीस रहता है, वो जम्पर का पीस रहता है, उसका माप नहीं जरूरी.
हा, कशासाठी?
अरे तुझे क्या कम है,
काय कमी आहे म्हणजे काय होतं माझ्याकडे ते सांगा.
तुझे क्या कम है?
काय दिलं, काय दिलं मला तुम्ही?
अभी
हा
3 साल पहले एक ड्रेस लेके दिया था ना,
हा. वा वा, कधी ड्रेस? मी ड्रेस घालते का? घालते ड्रेस?
फिर मैं तेरे को क्या लेके दिया था?
हा, कुणाला दिलं, कुणाला दिलं ते सांगा मला.
अरे तू किरकिर मत कर यार.
काय किरकिर किरकिर, रोज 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 तेच चाललंय माझ्या नशिबात. नऊ कुठल्या आई बापाला सुचलं आणि गळ्यात बांधलं काय माहिती.
ए ठीक से बात कर.
नाही तर कोण पोरगी देत नव्हतं तुला, माहितीये का?
क्या है मतलब?
कोण देत होत, कोण देत होतं तुम्हाला?
अरे आज भी गली से गुजरता हूँ ना तो लड़की ऐसा पीछे मुड़ मुड़ के देखती है मेरे को.
हा, कशी काय म्हणतात बरं तुम्हाला ते सांगा मला.
ओ भैया जी आवा, ओ भैया आओ.
अरे वाघ वाघ, भैया पण म्हणतात आणि लगीन पण करायचं म्हणतात वय.
ए हैंडसम नवरा है तेरा.
हा, हँडसम म्हणजे हँडसम. रोज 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 तेच चाललंय चाललंय आमचं. काय नशिबात माझं नशीब फुटलं. किती वेळा सांगितलंय तुम्हाला दारू सोडा, दारू चांगली नसती प्यायला, विषारी असती दारू.
अरे क्या तू भी किर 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 किर. ओ गरम लग रहा है रे बाबा.
ऐका, तुम्ही दारू सोडणार हाय की नाही ते सांगा मला.
नहीं.
चालतंय, तुम्ही दारू सोडू नका, मी तुम्हाला सोडते.
ए इतनी सी बात के लिए मेरे को छोड़ेगी तू?
हा, मी तुम्हाला सोडते. हा सोडणार मग.
इतनी सी बात के लिए मेरे को छोड़ेगी तू?
हा सोडणार, मी तुम्हाला सोडणार.
तेरी तो
अरे झालं झालं का? मी सांगितलं ना. ऐका, तुम्ही दारू सोडणार हाय की नाही ती मला सांगा.
नहीं
शेवटचं विचारते, तुम्ही दारू सोडणार आहे का नाही?
नहीं.
बरं ठीक आहे, तुम्ही दारू सोडू नका, मी तुम्हाला सोडते.
हाँ?
हा उठा, इकडे नीट उभा राहील, नीट नीट.
ए तू हर बार मेरे को नजदीक बुलाती है और चप करके देती है, मैं नहीं आएगा.
खाली बस, खाली बस, खाली बसा. किती वेळा सांगितलं बाई. अण्णा अण्णा इकडे ये ना, इकडे ये ना.
हा काय म्हणा?
अहो काय सांगायचंय बघा ना, रोज रोज हे असं चाललंय, माझा कसा संसार चालायचा? रोज पिऊन येतो या.
अन्ना अन्ना थोड़ी अन्ना.
हा काय रे? हा काय हाणू? हा
अण्णा, तुम्ही सांगा कसा संसार करायचा या माणसावर? रोज पिऊन येतोय, रोज रोज पिऊन येतोय. घरामध्ये मी कंटाळा आले दुसऱ्याच्या घराची धुनी भांडी करायची, ह्याचं रोज संध्याकाळी आले की असं ऐकायचं. तो दोन शब्द सांगा हो त्याला तुम्ही.
बरं बरं, थांब, मी बोलतो त्या संग, तू काही काळजी करू नको.
खरंच
काय आहे, आपले वाडीतले आपले संबंध आहे, वरिष्ठ नागरिक आहे, मग मला तुम्हाला समजून सांगितलंच पाहिजे ना. हा, अरे बाबा, हे काय चाललंय काय तुझं?
अन्ना, मैं नहीं झगड़ा करता, यही झगड़ा करती है मेरे से रोज, यही मारती है मेरे को अन्ना.
मग ही झगडा करते हा? शांत बस, मी काय समजून सांगतो त्याला नीट आई. हा, अरे तू दारू पिऊ लागल्यावर कोणती पण बायको भांडणारच ना. हा, रोज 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 ती कटकट ऐकलं कशी सहन करणार आहे ती?
अन्ना, मैं रोज रोज नहीं पीता हूँ,
हे
बस महीने में 25 दिन.
आवाज कमी कर. आता मी सांगतो तेवढं ऐक फक्त.
ऐका हो, दोन शब्द सांगते हो की ऐका की कधी.
हा, हे बघ, ऐक जरा. बघ, तू असं रोज रोज भांडत राहिला, हा, त्या पूर्ण करायचं का? हा, अरे चार घरची ती भांडी तुम्ही करते, तुझं पोट भरते, आणि तू नुसता आता आयत्यावर कोयता, दारू प्यायची, घरातून मारायचं तिला. अरे आम्हाला कळतं ना चाळीमध्ये कशाला प्रदर्शन करता रे गावभर? हा, हे बघ, बायको काय असते तुला कळतं का? हा, अरे ज्याची बायको नाही ना त्याचे हाल बघा. बायको म्हणजे काय, आपल्या संसाराचे ते रथाची दोन चाकं असतात, तुम्ही दोघं म्हणजे त्याच्यात एक चाक जरी निखळलं ना तर त्या रथगाड्यात काही उपयोग होत नाही बघ. त्यामुळे खरडत खरडत जाते एखाद्या पांगू गाड्यासारखं. कळलं का? हा, अरे असं करू नये बाळा. तुम्हाला किती सांगायचं किती समजून. अरे बायको ही लक्ष्मी असते. अरे ती सगळं आपल्या आई बाप सगळं सोडून, घरदार सोडून ती आपल्या इथे येते, आपल्या घरी येते, आपल्या घरच्यांना सांभाळते ती. हा, तुला किती समजायचं किती. अरे उगाच गावभर प्रदर्शन करत असेल तर लोकांना मग यांनी नाव ठेवायचं त्यांनी नाव ठेवायचं, काय करते ती पोरगी? हा, ती माझ्या पोरी सारखी म्हणून तुला समजावतोय. रोज रोज पिठं सोड, त्या भाऊच्या नादी लागणं सोड. उगाच त्या संसाराची वाटुळं करून घेतोय. अरे या दारूमुळे किती संसार उद्ध्वस्त झाले, धुळीला मिळाले. हा, तुला काय मिळालं रे? रोज दारू प्यायची फुकटची म्हणते म्हणून.
अन्ना माफ कर दो हमें, गलती हो गई हमसे अन्ना, अन्ना माफ कर दो हमें, आप हमारे पिता जैसे हो अन्ना, माफ कर दो हमें अन्ना.
बस आता शांत हो. तुला कळालं ना? हे बघ आता याच्या पुढे, हे बघ, आता तुला कळालं ना तुझी गलती?
अन्ना गलती हो गई अन्ना.
हा, तुझी चूक तुला कळाली म्हणजे संपलं. हा बघ, तिला समजून घे बाबा, संसार आहे. अरे ह्या दारूमुळे सगळे संसार संसार धुळेत मिळाले. हा, अरे जर तू असं केलं नाही तर उद्या तू पोरं म्हणाल तुम्ही काय सांगणार? हा, हे त्यांच्या पुढे मांडणार का संस्कार? दारू पी, पोर पण दारू पिणार. बरं वाटलं तुला?
नहीं अन्ना, आज के बाद हम नहीं हाथ लगाएंगे अन्ना, माफ कर दो हमको अन्ना.
नाही ना? हा, हे बघ, ऐक आता मग, आता दारू प्यायची नाही, उगाच कोणाच्या नादी लागायचं नाही, जरा चांगलं काम धंदा कर बाळा.
अन्ना नहीं अन्ना, अन्ना
अरे चांगली अशी सोन्यासारखी लक्ष्मी तुझ्या घरात आली.
हमारी बीबी बहुत अच्छी है,
अच्छी आहे ना? मग त्या तुला पण अच्छी वागायला पाहिजे ना. <laughs> ए मोठ्या, आता रडायचं नाही, आता लढायचं, काम करायचं आणि संसार चांगला सुखाचा करायचा.
माफ कर दो हमको अन्ना, माफ कर दो हमको अन्ना.
हमें हो सके तो माफ कर दो, हमने आपके साथ भी बहुत गलत किया है.
बस आता हे बघ, आता ना सुखाचा संसार करायचा, सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवायचा.
हाँ ना,
हा, अरे चांगला संसार करायचा. चांगली बायको आहे ती, काम करते बिचारी, तुझं पोट भरते की नाही?
अब नहीं हम करेंगे ऐसा ना, दारू नहीं पिएंगे हम.
हा, शाबास शाबास. काय वाटलं तर मला सांग, मी आहेच की. हा चल, हा काळजी घ्या.
हमको माफ कर दो, हमने बहुत गलत किया है आपके साथ.
नका माफी मागू, खरं फक्त दारू परत पिऊ नका आतापासून. अण्णांनी एवढं चांगलं समजून सांगितलं.
अभी नहीं पिएंगे हम, कभी नहीं पिएंगे दारू.
बायको या शब्दाचा अर्थ म्हणजे बा म्हणजे तुमच्या बाजूने भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीमध्ये समोर जाणारी आणि को म्हणजे कोणासाठी नाही तर फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी झिजते ती म्हणजे बायको.